मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार उफाळलाय, तर आजपासून अमेरिकेत 12 देशांच्या नागरिकांना बंदी घालण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आता 10 लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे, तर कोरोनापेक्षाही मोठा धोका असल्याची भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. आता सुरुवातीच्या टप्प्यातच होणार आहे कॅन्सरचं निदान. तर इंग्लंडशी दोन हात करण्यासाठी टीम इंडिया सज्ज झालेली आहे. याशिवाय मायकल जॅक्सनच्या स्वागतावेळीची एक आठवण सोनाली बेंद्रेनं सांगितली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 9 जून, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मणिपूरमधल्या हिंसाचाराची. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा हिंसाचार उफाळलाय. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं कडक पावलं उचलली आहेत. बिष्णुपूर जिल्ह्यात कर्फ्यू लावण्यात आलेला आहे आणि 5 जिल्ह्यांमध्ये इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे. पोलिसांनी मैतेई संघटनेच्या अरंबाई टेंगोल गटाच्या सदस्यांना अटक केल्यानंतर हा हिंसाचार उसळला. यावेळी आंदोलकांनी रस्त्यावर उतरून जाळपोळही केली. याशिवाय राजधानी इम्फाळमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलक आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झालेली आहे. इम्फाळ जिल्ह्यातल्या खुराई लामलोंग भागात संतप्त जमावानं एका बसला आग लावली, तर क्वॉकई इथेल या भागात गोळीबाराचे आवाज ऐकू येत होते. सुमारे 2 वर्षांपासून मणिपूरमध्ये 2 गटांमध्ये हिंसाचार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शनिवारी सुरक्षा दलानं एका संघटनेशी संबंधित 3 उग्रवाद्यांना अटक केलेली आहे आणि यावर नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. मणिपूरमधल्या हिंसाचारात आतापर्यंत 250 पेक्षाही अधिक नागरिक मारले गेले आहेत, तर हजारो जण बेघर झाले आहेत. यावर्षी फेब्रुवारीमध्ये मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांच्या राजीनाम्यानंतर केंद्रानं मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका निर्णयाची. राष्ट्रीय सुरक्षेच्या नावाखाली ट्रम्प प्रशासनानं 12 देशांच्या नागरिकांवर अमेरिकेत प्रवेश बंदी लादलेली आहे. आजपासून लागू झालेल्या या निर्णयानं जागतिक पातळीवर वाद निर्माण झालेले आहेत. बंदी घालण्यात आलेल्यांमध्ये Afghanistan, Myanmar, Chad, Congo, Equatorial Guinea, Eritrea, Haiti, Iran, Libya, Somalia, Sudan आणि येमेन या देशांचा समावेश आहे. इथल्या नागरिकांना आता अमेरिकेत प्रवेश मिळणार नाहीये. याशिवाय ट्रम्प प्रशासनानं Burundi, Cuba, Laos, Sierra Leone, Togo, Turkmenistan, Venezuela या देशांवर सुद्धा आंशिक निर्बंध लादलेले आहेत. ट्रम्प यांचं असं म्हणणं आहे की काही देश हे व्हिसा सुरक्षेत सहकार्य करत नाहीत, त्यांच्याकडे प्रवाशांचा व्यवस्थित रेकॉर्ड नाहीये आणि त्यामुळे दहशतवाद्यांचा धोका वाढतोय. अमेरिकेच्या या निर्णयाचा अनेक देशांनी तीव्र निषेध केलेला आहे. चॅडने तर अमेरिकन नागरिकांना व्हिसा न देण्याची घोषणा सुद्धा केली आहे. अमेरिकेतल्या डेमोक्रॅटिक पक्षानं हा निर्णय असंवैधानिक ठरवलाय आणि येत्या काळात यावरनं तर येत्या काळात यावरनं राजकारण तापण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी असलेल्या एका खास योजनेची. आर्थिक अडचणींमुळे विद्यार्थी उच्च शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशानं केंद्र सरकारनं प्रधानमंत्री विजयलक्ष्मी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कमी व्याजदरात 10 लाखांपर्यंतचं कर्ज दिलं जाणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं भविष्य सुरक्षित होण्यात मदत होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाची समान संधी मिळावी यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानुसार 10 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज कोणत्याही गॅरंटीशिवाय दिलं जाणार आहे. तसंच 7.5 लाख रुपयांच्या कर्जावर 75% सरकारची क्रेडिट गॅरंटी मिळणार आहे. विशेष म्हणजे 4.5 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांचं व्याजही माफ केलं जाणार आहे. या योजनेत कर्जाच्या परतफेडीचा कालावधी हा 15 वर्ष असणार आहे आणि या योजनेअंतर्गत वर्षभरात 1 लाख विद्यार्थ्यांना कर्ज मिळणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात आंतरराष्ट्रीय घडामोडींविषयीची. अमेरिकेत पिकांचा नाश करणाऱ्या बुरशीची तस्करी केल्याच्या आरोपाखाली 2 चीनी संशोधकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. या घटनेनंतर जर काळजी घेतली नाही तर कोरोनाच्या साथीपेक्षाही वाईट साथ येऊ शकते असा इशारा चीन संबंधीचे तज्ज्ञ गार्डन जी चँग यांनी दिलाय. या बुरशीचा वापर संभाव्य कृषी दहशतवादाचं शस्त्र म्हणून केला जाऊ शकतोय अशी भीती त्यांनी व्यक्त केली. तर या बुरशीमुळे शेतातल्या पिकांवर विशेषतः गहू, बार्ली आणि ओट्सवर फ्युझेरियम हेड ब्लाइट, ज्याला स्कॅब असं म्हटलं जातं, असा बुरशीजन्य रोग होतो असं त्यांनी सांगितलंय. या 2 चीनी संशोधकांवर आता कट रचणे, तस्करी करणे, खोटी माहिती देणे आणि व्हिसा गैरप्रकार असे आरोप करण्यात आलेले आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात कॅन्सरवरच्या उपचारांसंबंधी. परळच्या टाटा मेमोरियल सेंटर आणि power grid corporation of India यांच्यात नुकताच एक सामंजस्य करार करण्यात आला. या अंतर्गत टाटा मेमोरियल रुग्णालयाला प्राथमिक टप्प्यातच कर्करोगाचं निदान करणारी डिजिटल सबस्ट्रॅक्शन अँजिओग्राफी म्हणजेच DSA प्रणाली प्रदान करण्यात आलेली आहे. ही अत्याधुनिक DSA CT प्रणाली रक्तवाहिन्या आणि मऊ ऊतींचं उच्च प्रतीचं थेट चित्रण करते. त्यामुळे कर्करोग रुग्णांचं निदान अधिक जलद आणि अचूक पद्धतीनं करता येतं. तसंच त्यानुसार उपचार योजनेची आखणी सुद्धा शक्य होते. टाटा रुग्णालयामध्ये ही तंत्रज्ञान प्रणाली दरवर्षी सुमारे 3000 वैद्यकीय प्रक्रिया पार पाडण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. लवकरच इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेला सुरुवात होतीये. त्यासाठी भारतीय संघ 6 जून रोजी इंग्लंडला पोहोचलाय. त्यानंतर लगेचच भारतीय संघानं सरावाला सुरुवात केली आहे. भारतीय संघाकडनं लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडवर सराव केला जातोय. भारत आणि इंग्लंड या संघांमध्ये 20 जूनपासनं 5 सामन्यांची कसोटी मालिका सुरू होणार आहे. या मालिकेपासूनच वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या 2025 ते 27 या चौथ्या पर्वाला सुरुवात होतीये. त्यामुळे दोन्ही संघांसाठी ही मालिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. 1996 मध्ये मायकल जॅक्सनचं भारतात स्वागत करण्याची संधी सोनाली बेंद्रेला मिळाली होती. मात्र त्यासाठी आपण एक अट ठेवली होती, असा खुलासा सोनाली बेंद्रेनं केलाय. मायकल जॅक्सनचं स्वागत करायला मी तयार आहे, पण त्यापूर्वी मला आणि माझ्या मित्रांना त्यांच्या शोची मोफत तिकीटं मिळायला हवी, अशी अट घातल्याचं तिनं सांगितलंय. तसंच यासाठी राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी संपर्क साधल्याचंही ती म्हणाली आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Shubham Banubakode.